साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपल्या Hanuman Dairy Farm वरती सरचे स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव वीरकुमार नामदेव पोद्दार. मी मूळचा अरळेट्टी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव इथला रहिवासी आहे. आणि मी आज तुमच्या इथं 2-3 वेळा ह्याच्या अगोदर व्हिजिट केलं होतं आणि त्यानंतर मी चॉईस केलं होतं की तुमच्यातूनच घ्यायचे, कारण बाकीचे पण गोटे मी पाहिले होते, पण तुमच्यातनं जी क्वालिटी आहे, तुमच्यातनं जी दुधाचं रेग्युलरपणा दाखवून सगळेजण सांगतात, त्यावरून मी तुमच्याकडनं आज 5 म्हशी घेतल्यात. आणि दोनदा मी ऑनलाईन पण दूध तुम्ही काढून मला व्हिडिओ करून पाठवला होता. आज मी स्वतः डोळ्याने देखील बघितले आणि तुम्ही जे सांगितलं आहे त्या सांगण्यामध्ये आणि मी बघण्यामध्ये काहीच फरक पडलेला नाही. त्यामुळे तुमचा मला हा व्यवहार पण आवडलेला आहे आणि सगळं तुमचे म्हणजे काय गोट्याची पद्धत म्हणा, जे काय व्यवहार करायची पद्धत आहे, ही मला चांगली वाटलेली आहे. म्हणून तुमच्याकडे मी आज 5
साहेब, आता किती किती लिटर दूध दिलं? म्हणजे एका म्हशीचं दोन टाइम दूध किती लिटर भरलं?
एका म्हशीचं 3 म्हशी ज्या आहेत त्या 16 लिटरचं भरल्यात आणि 2 म्हशी ज्या आहेत त्या 14 लिटर भरलेल्या आहेत.
तुम्हाला सर माझा ज्या दिवशी व्यवहार झाला त्यावेळी मी तुम्हाला दूध किती सांगितलेलं?
एवढंच सांगितलं होतं, ह्याच्यापेक्षा कमी सांगितलं होतं पण जास्त झालेत.
मी तुम्हाला 12-13 बोललेलं.
12-13 12-13 सांगितलं होतं, हो.
तर तुम्ही समाधान आहे याच्यात?
समाधान आहे सर, एकदम एकदम.
आपल्या शेतकरी लोकांनी तुम्ही Hanuman Dairy Farm बद्दल काय बोलशील? म्हणजे इथे येऊन म्हशी खरेदी करण्याचं?
नाही, हो, मी त्यांना एवढाच सल्ला देईन की जर कोणाला घ्यायचं असेल तर इथे विश्वासाने तुम्हाला म्हशी मिळतील, जे काही बोलतात त्याप्रमाणे ते मिळेल तुम्हाला आणि कुणी पण येऊन इथंच घ्यावं असं मला वाटतं.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या पुढील शुभेच्छा.
हो, thank you.